महाराष्ट्रामध्ये सध्या जे महाभारत सुरू आहे त्यानुसार या क्षणाला अमित शहा हे विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी भारतीय जनता पार्टीचा कोणता चेहरा देणार आणि मुख्यमंत्री कोण करणार याची उत्सुकता आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे नेमकं काय करणार, महायुती तर टिकणार असं एकनाथ शिंदे सांगत आहेत, पण उपमुख्यमंत्री पद किंवा केंद्रामध्ये केंद्रीय पद हे त्यांना घ्यावं वाटत नाहीये. त्यासाठी ते उपमुख्यमंत्री पदाचा कोणता चेहरा नवीन त्यांच्या मार्फत देऊ शकतात. म्हणजे बघा, राजकारण अशा एका वळणावर आलेलं आहे सध्या की devendrafadanvis यांच्या शिवाय दुसरं एखादं नाव narendramodi आणि अमित शहा हे देऊ शकतात. दुसरीकडे eknthshinde हे उपमुख्यमंत्री पद हे स्वतःऐवजी दुसऱ्याला कुणाला देऊ शकतात याचीच अधिक आता शक्यता आहे आणि आपण त्याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. राजकारण नेमकं कसं चाललेलं आहे बघा की भारतीय जनता पार्टीला 2029 मध्ये महाराष्ट्रामध्ये स्वबळावर यायचं आहे असं अमित शहा यांनी सांगितलं होतं आणि ते सांगत असताना धनुष्यबाण आपलंच आहे आणि घड्याळ देखील आपलंच आहे हे विसरू नका हे देखील सांगितलं होतं. परंतु आता सरकार बनवण्यासाठी भारतीय जनता पार्टीला ना घड्याळाची गरज आहे ना धनुष्यबाणाची गरज आहे. परंतु आपण प्रादेशिक पक्षांना संपवतो, त्यांना त्यांचा वापर करून घेतो, नंतर दूर टाकतो, त्यांना झिडकारतो, अशी आपली प्रतिमा निर्माण होऊ नये. आपण अनेक लोटस ऑपरेशन केलेले आहेत, त्याच्यामध्ये अतिशय सक्सेसफुल असं लोटस ऑपरेशन महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. मग आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं म्हणणं असं आहे की devendrafadanvis यांना मुख्यमंत्री केलं पाहिजे. त्यांना लोकसभा निवडणुकीनंतर त्या पराभवानंतर जो पश्चाताप झाला होता त्यामध्ये त्यांची पक्षाप्रतीची दिसून आलेली निष्ठा आणि मुळात ते स्वयंसेवक आहेत आणि बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है वगैरे सगळं जे हिंदुत्व जे आहे त्यांनी आपल्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये चालवलं त्याबद्दल त्यांना बक्षीस म्हणून त्यांची जी प्रतिज्ञा आहे पुन्हा येईन पुन्हा येईन ती पूर्ण केली पाहिजे असा आग्रह धरलेला आहे. परंतु शीर्षस्थ जे नेतृत्व आहे त्या शीर्षस्थ नेतृत्वाच्या मनामध्ये जसं त्यांनी काय आहे हे त्या दोघांनाच माहिती आहे. कारण राजकारण हे धंदेवाईकपणेच केलं पाहिजे, बनियागिरी पद्धतीनेच केलं पाहिजे, तरच यश मिळतं, तरच ते टिकतं, तरच ते विस्तारवादी राजकारण होतं. आणि राजकारणामध्ये चाणक्य म्हणून प्रत्येक गोष्टीचं समर्थन केलं जाऊ शकतं. मग आपला जर मुख्य हेतू जो आहे की हिंदू राष्ट्र निर्माण करणं किंवा हिंदुत्व चालवणं, ते पूर्ण करण्यासाठी राजकारणाचा हत्यार हे त्याच पद्धतीने वापरलं पाहिजे. आणि म्हणून ते अधिकार जे आहेत, राजकीय स्वातंत्र्य जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून हवं आहे ते पूर्ण शाबूत राहायला पाहिजे, असा मोदी आणि शाह यांचा आग्रह नेहमी असतो. मग त्यांनी गुजरातमध्ये काय केलं, मध्य प्रदेशमध्ये काय केलं, राजस्थानमध्ये वेळ आली होती तेव्हा काय केलेलं आहे, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. तसं आता इतकं मोठं बहुमत devendrafadanvis यांच्या नेतृत्वाखाली maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे आणि मग त्यांना मुख्यमंत्री केलं पाहिजे का, त्याची काय गरज आहे, किंवा अमित शाह यांच्या मनामध्ये अंतर्मनामध्ये नेमकं काय आहे. 2029 साली पंतप्रधान पदाची जी काही रेस लागलेली आजपासूनच, त्या रेसमध्ये कुणीही आपल्याला अडथळा नको म्हणून devendrafadanvis यांच्याबद्दल ते काय नेमका निर्णय घेतात याची देखील अंतर्गोटामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. मग दुसरं जर आपण ओबीसी चेहरा दिला, मराठा चेहरा दिला भारतीय जनता पार्टीतला, तर काय हरकत आहे? devendrafadanvis यांच्या हातामध्ये आपण पक्षाची राष्ट्रीय पातळीवरची धुरा सोपवू शकतो का वगैरे असं एक सगळं बोललं जात आहे. आणि त्याचमुळं, केवळ त्याच आणि त्याचमुळे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची त्यांनी विधिमंडळ पक्ष नेता ठरवून टाकला अजित पवार. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने विधिमंडळ पक्षाची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये गट नेते म्हणून एकनाथ शिंदे यांची निवड करून टाकलेली आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचे 132 आमदार निवडून येऊन देखील त्यांचा विधिमंडळ नेता अजून ठरलेला नाही, तशी बैठक झालेली नाही. त्याचं कारण नेमकं हेच आहे बघा की असं काही सध्या काही करू नका, जरा हे आता हिवाळी अधिवेशन दिल्लीमध्ये सुरू आहे, ते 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 थोडंसं मार्गस्थ झाल्यानंतर पुढच्या काही 48 तासामध्ये, 72 तासांमध्ये आपण नीट ठरवू, एकत्रितपणे बसू आणि महायुतीने जो काही महाविजय मिळवलेला आहे त्याच्यानुसार आपण maharashtraला एक स्थिर सरकार देऊ, विकास करू वगैरे वगैरे, ते सगळं त्यांचं ठरलेलं आहे. आणि मग ते थोपून धरलेलं आहे ते सगळी बैठक. जोपर्यंत अमित शाह किंवा narendramodi हे स्वतः सांगत नाही तोपर्यंत विधिमंडळ पक्षाची भाजपची मीटिंग बैठक ती होणार नाही. आता ती उद्या होऊ शकते, आज होऊ शकते, परवा होऊ शकते आणि मग तिथंच कळेल की मुख्यमंत्री कोण आणि मग ते जाहीर केलं जाईल. मग आता दुसरीकडे काय, eknthshinde हे प्रचंड असे नाराज झालेले आहेत.
म्हणजे त्यांनी खरं तर काय केलेलं आहे, भारतीय जनता पार्टीला जे काही साध्य करायचं असं, जसं पंजाबमध्ये केलं, अकाली दल असेल किंवा वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यांनी जे प्रयोग केलेले आहे प्रादेशिक पक्षांच्या संदर्भात, दक्षिणेमध्ये असेल, ते सगळे प्रयोग त्यांनी यशस्वी केलेले की प्रादेशिक पक्ष हे करायचा, नेस्तनाबूत करायचा. मग आता ठाकरे ब्रँड म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये जो ठाकरे, त्यांच्या शिवसेनेचा जो ठाकरे ब्रँड आहे त्याच्या ठिकऱ्या कशा उडवायच्या, तर त्यासाठी काय केलं, एकनाथ शिंदे यांना थेट मुख्यमंत्री पदी बसवलं, त्यांचे 40 आमदार असताना आणि स्वतःचे भारतीय जनता पार्टीचे 105 आमदार असताना. मग आता काय झालेलं आहे, uddhavthackeray हे मातोश्रीवर आकसून गेलेले आहेत. आणि दुसरीकडे काय साध्य झालेलं आहे, ज्या राज ठाकरेंकडे आपण पाहत होतो की त्यांचं ठाकरे नाव आहे, म्हणजे uddhavthackeray जर बरोबर नसतील तर आमच्याबरोबर rajthackeray दाखवण्याचा लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये प्रयत्न झाला आणि तो यशस्वी झाला नाही. आता तो त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचा किती दोष आहे किंवा राज ठाकरेंचा किती दोष आहे ते आपल्याच हाताने त्यांचं आपलं राजकीय मरण त्यांनी ओढवलेलं आहे का, हा भाग वेगळा. परंतु मनसेची पंचायत करून टाकलेली भारतीय जनता पार्टी. rajthackeray यांनी अद्भुत आणि तुर्तास एवढंच अशीच प्रतिक्रिया दिली, अजून ते शांत आहेत. ते नेमकं काय करणार हा नंतरचा विषय तो, परंतु ते ठाकरे ब्रँड जो आहे त्याला त्या भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाने काय केलेलं आहे, थोडासा भला मोठा, थोडासा म्हणण्यापेक्षा भला मोठा असा हादरा दिलेला आहे. आता एकनाथ शिंदे यांना काय केलेलं आहे, एकनाथ शिंदे यांना शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण दिलेलं आहे, shivena हे पक्ष नाव दिलेलं आहे आणि राष्ट्रीय पुरुष असल्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं छायाचित्र लावता येतं, त्याच्यामध्ये uddhavthackeray हे कायदेशीरदृष्ट्या काही आग्रह धरू शकत नाही. जसं शरद पवारांनी आग्रह धरलाय सुप्रीम कोर्टामध्ये की अजित पवारांनी माझं छायाचित्र वापरलेलं आहे, तसं इकडनं काही तक्रार येऊ शकत नाही. त्याच्यामुळे हे एकनाथ शिंदे त्या दृष्टीने आपल्याला फायद्याचे ठरणार आहेत, त्यांना सांभाळलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी मग तो जो काही महाशक्तीने त्यांना जो काही सुरुवातीपासून जो पाठिंबा दिलेला आहे त्या महाशक्तीचं रसायन पूर्णपणे पचून आणि पुन्हा एकदम आता इतकं ते रसायन मोठं झालेलं आहे की तो आता ते आपल्या राक्षसी महत्वाकांक्षेला अधिक आता वळसा म्हणजे त्यांनी सांभाळून ठेवलेलं आहे. मुख्यमंत्री पद मला दिलंच पाहिजे, लाडकी बहिणा मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना होती, ती लाडका भाऊ म्हणून माझंच नाव झालेलं आहे. म्हणजे भाई हे श्रेष्ठ ठरलेले आहेत, देवाभाऊपेक्षा श्रेष्ठ ठरलेले आहेत, अजितदादापेक्षा श्रेष्ठ ठरलेले आहेत. आणि म्हणून बघा, वर्षावर येऊ नका, लाडकी बहिणीचा मेळावा घेऊ नका, काहीही करू नका, महायुती भरभक्कम राहणार आहे असं एकनाथ शिंदे यांना जाहीरपणे सांगावं लागलं.
दुसरीकडे काय, जसं सुरुवातीला आपण बोललो की devendrafadanvis हेच मुख्यमंत्री व्हावेत म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून आता आरत्या करायला लागलेल्या आहेत. महाआरत्या सुरू झालेल्या आहेत दोन्ही बाजूने. म्हणजे इतकं मोठं बहुमत मिळून देखील अशा प्रकारे आरत्या करायची वेळ आलेली आहे. आणि ती कशामुळं की ती अमित शहा यांचं धोरण असेल, त्यांचे अधिकार असतील, हे सगळ्या याच्यामुळे ही अशी पंचायत झालेली आहे. आणि ते स्वबळ तर आता मिळालेलं आहे, 132 आमदार निवडून आलेले आहेत. पुन्हा eknthshinde यांना जे उमेदवार पुरवले होते, जवळपास 11-12 उमेदवार पुरवले होते, ते देखील निवडून आलेले आहेत. म्हणजे 132 प्लस 12, बाकी अपक्ष आहेत वगैरे सगळे आहेत. आता अजितदादा पवार यांचा धर्मनिरपेक्ष विचारांचा जो टीको आहे तो देखील सोबत आहे, त्याच्यामुळे सरकार सहजी बनू शकतं. परंतु eknthshinde यांना थेट म्हणजे 5 वर्षात एकदाही मुख्यमंत्रीपद मिळणार नाही असं सांगण्यात आल्यामुळं त्यांनी जराशी नाराजी आपली व्यक्त केलेली आहे. आता eknthshinde हा आपला राजकीय प्रयोग पुढे कशा पद्धतीने नेतात आहे, त्यांनी एक सिद्ध केलेलं आहे की ते नेतृत्व चांगल्या प्रकारे करू शकतात, म्हणजे पक्ष चांगल्या प्रकारे सांभाळू शकतात, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने सुरुवातीच्या ज्या वेळेला सरकार अस्तित्वात आलं त्यावेळेला ह्या 5 मंत्र्यांना काढा, सत्तारला काढा, भुमरेंना काढा, अमक्याला काढा, तमक्याला काढा, तानाजी सावंतला काढा, हे सगळे भ्रष्ट नेते आहेत, यांना मंत्रिमंडळातून यांना हुसकून लावा अशा पद्धतीने सांगितलं होतं. त्यांनी हुसकून तर लावलंच नाही, उलट त्यांना सन्मानपूर्वक मंत्रिमंडळामध्ये ठेवलं. त्याच्यानंतर त्यांना पुन्हा आता निवडून आणलं. त्याच्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये भावना गवळी, हेमंत पाटील वगैरे यांना जे तिकीट नाकारले गेले होते त्यांचंही राजकीय पुनर्वसन केलं, म्हणजे त्यांना आमदारकी दिली. हे सगळं त्यांनी घडवून आणलं. म्हणजे पक्ष प्रत्येक आपल्याकडे आपल्यावर विश्वास ठेवून जो कुणी येतोय त्याला सांभाळायचं, त्याला मोठं करायचं, त्याला संरक्षण द्यायचं, एकही आमदार पडू देणार नाही असं eknthshinde यांनी सांगितलं होतं आणि त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं. एखादा अपवाद सोडून द्या, परंतु त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता त्यांना सरकार बनवताना मुख्यमंत्री पद पाहिजे आहे असा त्यांचा आग्रह आहे. कारण की अमित शहा यांनी सांगितलं की ही जी निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक, ही मुख्यमंत्री eknthshinde यांच्या नेतृत्वाखाली लढवली जात आहे. आणि नुसतं अमित शहांनी नाही तर devendrafadanvis यांनी देखील वारंवार हे सांगितलेलं आहे, ही निवडणूक आम्ही eknthshinde यांच्या नेतृत्वाखालीच लढवत आहोत. मग ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली आणि एवढं मोठं यश मिळालेलं आहे तर त्यांना तुम्ही मुख्यमंत्रीपद नाकारता कसा, असा प्रश्न आता शिवसेनेचे नेते विचारत आहेत आणि तसा त्यांचा आग्रह त्यांनी कायम ठेवलेला आहे. आता पुढच्या 48 तासामध्ये एकnthshinde हे नेमका काय निर्णय घेतात? आता महायुतीमधून बाहेर पडणं तर म्हणजे योग्य ठरणार नाही, ते राजकीय शहाणपण ठरणार नाही. भले कितीही प्रयोग झाले म्हणजे शरद पवारांनी सांगितलं, गौतम अदानींनी सांगितलं, अमक्यानी सांगितलं, तमक्यानी सांगितलं, हे सगळे साडगाड बांधू, अजित पवारांना इकडं वळू वगैरे, ते किती तो प्रयोग फसणारच आहे. आणि जे उद्धव ठाकरेंनी केलं काँग्रेस बरोबर राष्ट्रवादी बरोबर जाऊन, आणि त्याच्यामुळे आपण त्यांच्यावरती टीका करतो, निवडणुकीचा मुद्दा बनवला आणि आपण मतं मिळवलेले आहेत, आणि पुन्हा आपण तेच करणं हे म्हणजे राजकीय अर्थाने तो गाढवपणा ठरणार आहे. त्याच्यामुळे तो मूर्खपणा करायचा नाही. मात्र राजकीय शहाणपण साध्य करत असताना महायुतीमध्ये राहून आपण काय करू शकतो, उपमुख्यमंत्री म्हणून दुसरं कोणाला बसवू शकतो. मग ते स्वतःचे चिरंजीव असतील किंवा अजून कुठला नेता असेल त्याला ते उपमुख्यमंत्री पद देऊ शकतात, याची अधिक शक्यता आहे. आणि अमित शहा आणि narendramodi हे इतर राज्यांप्रमाणे निवडणुका झाल्यानंतर भलताच चेहरा मुख्यमंत्रीपदी बसू शकतात. मग त्या पंकजा मुंडे सुद्धा असू शकतात, सुधीर मुनगंटीवार असू शकतात की कुणी असू शकतं. त्यांचे काय गणित ठरलेले आहेत ते अजून पडद्याआड आहे. आणि देवेंद्र फडणवीस ज्यांचा नैसर्गिक हक्क आहे मुख्यमंत्री होण्याचा, तो खरंच हे जे राजकारणचा म्हणजे महा चाणक्यांचं जे राजकारण आहे, शीर्षचं नेतृत्वाचं जे राजकारण आहे, त्याचा बळी तर ठरणार नाही ना देवेंद्र फडणवीस. त्यांना खरं त्यांनाच मुख्यमंत्री केलं पाहिजे, ही maharashtra तल्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यांचं जे नेतृत्व सिद्ध केलेलं आहे, ज्या पद्धतीने केलेलं आहे आणि जिंकून दाखवलेलं आहे, त्यांचे लोकसभा निवडणुकीतला पराभवामुळे त्यांच्या डोळ्यात जे अश्रू आले होते ते अंगार बनवून त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.